नमस्कार, तिरंगा न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील खरेदी विक्री देखरेख संघाचे अध्यक्ष आणि राजकीय नेते इंद्रनाथ पाटील थोरात यांच्यावर 3 दिवसांपूर्वी झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचा पंचक्रोशीतील नागरिकांनी तीव्र निषेध केला आहे.
श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील खरेदी विक्री देखरेख संघाचे अध्यक्ष आणि राजकीय नेते इंद्रनाथ पाटील थोरात यांच्यावर 3 दिवसांपूर्वी झालेल्या जीवघेणा हल्ल्याचा पंचक्रोशीतील नागरिकांनी तीव्र निषेध केला आहे. या घटनेत तातडीने गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याची मागणी उक्कलगाव आणि बेलापूर ग्रामस्थांनी बेलापूर पोलिसांकडे केली. श्रीरामपूर तालुक्यातील उक्कलगाव येथील राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते, पंचायत समितीचे माजी सभापती आणि श्रीरामपूर तालुका देखरेख संघाचे चेअरमन इंद्रनाथ पाटील थोरात हे 3 दिवसांपूर्वी नगरहून येत असताना त्यांच्या गाडीला एका गाडीने अडवून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात त्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना पंचक्रोशीत समजताच ग्रामस्थांनी उक्कलगाव येथे निषेध सभेचे आयोजन केले होते.
किंवा जिथं असतील, या परिसरात असतील, त्या त्या लोकांनी त्यांना समाजापुढं जरा उघड केलं पाहिजे आणि सामाजिक एक चाप त्यांना लावला पाहिजे या समाजामध्ये. पोलीस यंत्रणा असते, सगळं असतं, कायदे आहेत, परंतु कायदे न पाळता चालणारी जनता जास्त मोठ्या प्रमाणात आहे. तेव्हा अशा ह्या परिस्थितीमध्ये
तारखेला भाऊंबरोबर जी घटना झाली त्या घटनेला मी पूर्णपणे निषेध करते. मी ग्रामपंचायतच्या वतीने, बॉडीच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी निषेध करते. आणि भाऊंच्या जर विचार केला तर भाऊ एक व्यक्ती म्हणून खूप चांगले. आणि मला जेव्हा कळालं नाही घटना घडल्यानंतर मला असं वाटलं, मला पण भीती वाटली की अरे आज जर दिवसाढवळ्या या गोष्टी घडतायत तर मग सगळेच विचार करण्याची गोष्ट आहे की आपण बाहेर कसं पडायचं. एक भीती निर्माण होती आज एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून एक भीती निर्माण होती सगळ्यांना की आज आपली एक प्रतिष्ठित व्यक्ती, त्यांना जर अशा गोष्टी घडतायत, त्यांच्याबरोबर अशा घटना घडतायत, तर सगळ्यांनाच विचार करण्याची बाब आहे की आज कुठेतरी निषेध व्यक्त केला पाहिजे, जेणेकरून सगळ्यांनाच ह्या गोष्टीचा फायदा होईल किंवा ह्या घटना पुढे कधीच घडणार नाही. धन्यवाद.
भोसले साहेब, आदरणीय भाऊंवर जो हल्ला झाला हा अतिशय निंदनीय, भ्याड आणि त्याची म्हणजे कुठंच चर्चा होऊ शकत नाही, इतकी वाईट घटना आहे. म्हणजे आपणही त्या रोडला जातो, श्रीरामपूर जातो, देवळाला जातो, आपल्याला ही घटना होऊ शकते. भाऊ आपल्या गावचे स्वाभिमान आहे, अभिमान आहे.
भाऊ आपल्या अख्ख्या गावाला कुटुंब म्हणून मानतात. प्रत्येकाच्या सुखादुखात, लग्न कार्यात. आता परवाच मौतीमध्ये दुपारी भर दुपारी होते ते. त्यांची तब्येत चांगली नव्हती तरी पण ते होते. ते आता आपल्या गावामध्ये सहकार क्षेत्र आहे, धार्मिक क्षेत्र आहे, सामाजिक क्षेत्र आहे, तरी बरेच प्रश्नामध्ये स्वतः हिरिरीने, स्वतः अगदी इतक्या वय असूनही सगळ्यांचे पुढे असतात. त्यांच्यावर जर हा प्रसंग आला असेल तर अतिशय ही वाईट गोष्ट आहे. किती लोक सामील आहे, अशी किती लोकांची लूट झाली या रस्त्यावर, किती लोकांना मारहाण झाली, याचा सखोल तपास झाला पाहिजे. आणखी कोण सामील याच्यामध्ये, आणखी याच्यामध्ये काही षडयंत्र आहे का, राजकीय षडयंत्र आहे का, आहे पण भाग निर्माण होतो ना. तर या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये मी ही घटना अतिशय दुर्दैवी आहे.
माझ्या पिताश्री समान आमचे मामाश्री श्री इंद्रनाथ पाटील थोरात उर्फ भाऊ यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याचा मी गाडेकर कुटुंबाच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
आपण आदरणीय भाऊंचा जो हल्ला झाला 2 दिवसापूर्वी आणि तो हल्ला झाला त्याचा प्रथमतः मी बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने व मार्केट कमिटीच्या निषेध व्यक्त करतो. आणि ज्या पद्धतीने भाऊंचं मागच्या 50 वर्षामधलं एक मी नातेवाईक म्हणून या ठिकाणी आलेलो आहे, का जे 50 वर्षात त्यांचं जे काम आहे किंवा त्यांचं कोणाशी वाद किंवा असं मी तरी बघितलं नाही, परंतु अशा व्यक्तीवर आणि ते जे लोक होते ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे होते की त्यांचा लुटण्याचा मानस होता की आणखीन काही होतं, हे पोलिसांनी आता 2 दिवस झालेत, आरोपींचे ते फोटो पण त्या ठिकाणी फुटेज पण मिळालेलं आहे, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्याच्यामुळं आपण सर्वांनी संघटितपणे आपण भाऊंच्या कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही पण आहोत. आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण भाऊंच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आलो, त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि निश्चितपणे पुढचे जे काही आंदोलन करायचं असेल त्याच्यात आम्ही बेलापूरचे ग्रामस्थ म्हणून आपण आपल्या बरोबर राहू अशी ग्वाही देतो.
आज या निषेध सभेसाठी जमलेले आमच्या गाव.
आपल्या जवळचेच वाटतं. नितीनला मी सकाळी विचारलं पोलीस स्टेशनला केस आहे का, ते म्हणे पोलीस स्टेशनला केस नाही अजून आली, ते म्हणे अजून FIR नोंदले नाही काही नाही. तर आरोपीचे त्याला वडिलांचे फोन आलते, म्हणे नितीन याच्यात म्हणे तो म्हणे गावचा प्रश्न आहे, म्हणे मी गावच्या बाजूला आहे, म्हणे मी गाव याच्यात लक्ष घालीत नाही. तेव्हा आरोपीला कशी शिक्षा होईल गावच्या दृष्टीनं हे पाहायचं. एक म्हणजे एका व्यक्तीवर हल्ला नाही झाला, ह्यो पूर्ण संपूर्ण उक्कलगावच्या प्रतिष्ठेवर हल्ला झालेला आहे. हे आपण प्रत्येक नागरिकांनी गावच्या हे झालं पाहिजे. मी
या ठिकाणी इंद्रनाथ पाटील थोरात परवा दिवशी मला वाटतं नगरहून येताना मी कालच्या पेपरला वाचलं, नगरहून इकडे येत असताना नरसळीच्या आणि बेलापूरच्या मध्ये कोणते लोक होते, त्यांनी अडवून त्यांना मारहाण केली आणि मारहाण एवढी झाली का त्यांना जालन्याला उपचार घेण्यासाठी जावं लागलं. आता ज्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर गावच्या दृष्टीने ही घटना अतिशय गंभीर आहे. गावाचं गाव पण जर टिकवायचं असलं तर आपल्या एकजुटीचा हात आपला दिसला पाहिजे. राजकारणाच्या टायमाला राजकारण करा, समाजकारणाच्या टायमाला समाजकारण करा, परंतु गावामध्ये जर असं कोणी अशा प्रकारचा गोंधळ घालणार असेल किंवा गावच्या माणसावर अशा प्रकारचा जर कोणी अटॅक करणार असेल, त्याला त्याचा जाब त्याच्या पद्धतीनेच दिला पाहिजे. पोलीस स्टेशन जेव्हा करायचं तेव्हा करील आबा, पण जे जर लोक डिटेक्ट होत असतील, माहीत असतील, तर यांना सुद्धा त्या पद्धतीने उत्तर देण्याची ताकद आपण ठेवली पाहिजे, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण कायदे कानून कोर्ट कचेऱ्या तुम्ही आज FIR दाखल करता आणि तो दाखल होईल, कोर्टात जातील, शिक्षा देतील, निर्दोष सोडतील. आपण हे वाट बघायची का? काळ सोकावला जातो याच्यामुळं. पण ज्या त्या टायमाला जे ते उत्तर दिले पाहिजे, एकाच दोन दिले पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून असे जर माणसं शोधलेले असतील, माहिती असतील, तर यांचा बंदोबस्त गावच्या लेवलला आपण केला पाहिजे सगळ्यांनी मध्ये.
या सभेच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे माजी सभापती आबासाहेब थोरात होते. यावेळी PR Shinde, बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, युवराज थोरात, किशोर कर्डिले, दत्तात्रय जगधने, सुनील पाटील थोरात, बाबासाहेब थोरात, रवींद्र थोरात, मधुकर भोसले, सरपंच रवीना शिंदे, गुलाब गाडेकर सर, ज्ञानदेव थोरात, नवनाथ धनवट्टे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शरद नवले, बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे, बीबी थोरात, अशोक नाना थोरे, अनिल थोरात, बेलातूरचे माजी सरपंच भरत साळुंखे, देविदास देसाई, बाबासाहेब मोरे, रवींद्र थोरात, किशोर थोरात आदींसह अनेक मान्यवरांनी या घटनेचा निषेध करत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. या निषेध सभेचे सूत्रसंचालन विकास पाटील थोरात यांनी केले. निषेध सभा झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ बेलापूर पोलीस स्टेशन येथे आले आणि घटना संदर्भात गुन्हा दाखल करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. यावेळी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तातडीने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य वंदना मुरकुटे, ज्ञानेश्वर मुरकुटे, साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन भाऊ गुजर, अरुण पाटील नाईक, ॲडव्होकेट हेमंत थोरात, सुभाष जंगले, खटोड पतसंस्थेचे चेअरमन रवींद्र खटोड आदींनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी बेलापूर आणि उक्कलगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा.